महायुतीचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी मंगळवारी माजी पालकमंत्री श्री गणेश नाईक यांची नवी मुंबईमध्ये भेट घेतली. काही दिवसांपूर्वी नाईक यांच्या समर्थकांनी नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल राजीनामा सत्र आरंभलं होतं. त्यानंतर या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांची आणि गणेश नाईक यांची भेट झाली. त्यानंतर श्री नाईक यांची नाराजी दूर झाल्याचं बोललं जाऊ लागलं. या पार्श्वभूमीवर कालच्या भेटीला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं स्थान होतं. काल श्री नरेश म्हस्के यांनी संदीप नाईक, माजी खासदार संजीव नाईक आणि माजी पालकमंत्री श्री गणेश नाईक या तिघांचीही भेट घेतली आणि गणेश नाईक यांचे आशीर्वाद घेतले. यावेळेस बोलताना गणेश नाईक यांनी नवी मुंबईतनं श्री नरेश म्हस्के यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी मिळवून दिली जाईल असं आश्वासन देण्यात आलं असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी सांगितलं आहे. निवडणुकीच्या आधी नाईक समर्थकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं चित्र बघायला मिळत होतं. प्रत्येकाला संजीव नाईक यांनाच खासदारकीची उमेदवारी मिळेल असं वाटत होतं. मात्र मुख्यमंत्र्यांनी आपलं दान हे नरेश म्हस्के यांच्या पारड्यात टाकलं आणि तिथून नाराजी नाट्याला सुरुवात झाली. आता हे नाराजी नाट्य संपलं आहे आणि गणेश नाईक यांनी नरेश म्हस्के यांना नवी मुंबईतनं मोठ्या प्रमाणामध्ये आघाडी मिळवून देण्याचं स्पष्ट केलं आहे. मात्र निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी प्रत्यक्षात नवी मुंबईमध्ये किती कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात, काम करतात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.
शिवसेनेचे कल्याण आणि ठाणे लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे साहेब आणि नरेश म्हस्के साहेबांना आपला दवाखाना आणि 1 रुपी क्लिनिकच्या वतीने जाहीर पाठिंबा.